हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे कच्च्या केळाची. हे केळं घेतलेली होती मी पावणे चारशे ग्राम, त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहे. हे बघा, हे तयारी मी पहिलेच यासाठी करून ठेवते कारण मी माझा वेळ गमवत नाही आणि तुमचा वेळ जास्त घेत नाही मी, यासाठी पहिलेच मी तयारी करून ठेवत असते. आता इथे तेल मांडलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. हे केळं कापून घेतलेले आहे मी, साल काढून छान धुवून घेतलेले आहे. आता हे केळं आपण तळून घ्यायचे आहे. आज तुम्हाला माझा चेहरा मी दाखवू यासाठी दाखवून नाही राहिले कारण माझी तब्येत नाही बरी, तर चेहरा थोडासा माझा उतरल्यासारखा आहे, म्हणून मी तुम्हाला आज चेहरा दाखवून नाही राहिले, त्याच्यात तुम्ही नाराजी काही मानू नका. हे बघा, आता हे केळं आपण तळून घ्यायची. आता हे आपले केळं तळून झालेले आहे, हे बघा. आता हे मी काढून घेत आहे. आता त्याच कढईमध्ये तुम्हाला मी भाजी करून दाखवते. एक तेजपान टाकलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे छोटासा कापून, हा यामध्ये टाकायचा. कांदा थोडा होऊ द्यायचा आपल्याला. अद्रक लसूणचा पेस्ट आणि इथे एक टमाटर घेतला आहे कापून, हा टमाटर आणि थोडा हलकासा सांबार. याला टमाटर थोडं मऊ पडेपर्यंत शिजून घ्यायचं आपल्याला. आता हे आपलं टमाटर वगैरे झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता इथे मी बेसिक मसाले घेतलेले आहे. इथे एक चम्मच मिरची पावडर घेतला आहे, एक चम्मच मसाला आहे गरम थंडा मिक्स मिक्स आहे, एक चम्मच हळदी पावडर आहे, कस्तुरी मेथी आहे आणि किंचीमध्ये मॅजिक मॅगी मसाला आहे कारण चवी येते भाजीला याने, आणि धनी पावडर आहे, जिरा पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे. हे सगळं यामध्ये टाकायचं आहे. थोडं पाणी टाकते. आता हे मसाले पूर्ण आपले झालेले आहे, शिजलेले आहे. आता हे केळं यामध्ये टाकून द्यायचं आहे. एक वेळा तुम्ही ही भाजी करून बघा, खूप छान लागते खायला, टेस्टी लागते आणि खाऊन बघा. आता ही आणखी केळी थोडी मऊ पडण्यासाठी थोडं किंचीमध्ये मी पाणी टाकणार आहे.
आता थोडं आपल्याला हे पाच मिनटं शिजून घ्यायचे आहे. आता ही आपली केळाची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, आता सांबार टाकत आहे. हे बघा किती सुंदर भाजी झालेली आहे, छान कलर वगैरे आलेला आहे. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. ही आपली कच्च्या केळाची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.